सायकल घ्या इकडं.
आमचे प्रवीण सर रेस्क्यूला आहेत.
इथं कुठं घुसलाय खाली तो सूर आहे बारीक.
ए संतवादाला फोन कर, याला साहिलला फोन कर.
काय माहिती नाही.
शाहीचा नंबर कुठे आहे माझ्याकडं?
अरे आता गेला पण इथं तो बारीक असं चुरीसारखा पा- पातळ आहे असा.
जस्ट तिथे गेला तो. वरती चढल पण द्या.
उल्फच असेल ना सर?
काय माहित आता काय आहे, छोटी पिल्लं म्हणून आम्ही इकडे बाहेर बसून घ्यायचं म्हणलं चलो आपण.
तो इथं घुसला ना.
या सुपली खाली बघू का?
तिथंच आहे, तिथंच येतो.
ट्रिंकेट बोललो होतो ना सर मी.
काय?
ट्रिंकेट ना?
हम्म अंदाज बरोबर होता येताना.
काय?
ट्रिंकेट आहे, तस्कर आहे.
घ्या मग.
राहू दे, आपल्या भाषेत काय?
काय?
आपल्या भाषेतला कांडोर आहे, आपल्या भाषेतला कांडोर आहे.
हा, कांडारा.
हम्म
नाही नाही, बिनविषारी. मेघाने घेतला आता तर.
तू पण तुम्हाला फोन नाही केला काय ना?
सरप्राईज आपल्याकडे सरप्राईज असतं का?
नानेटा.
हम्म नानेटा पण बरेच जण ओळखतात याला, बरेच जण नानेटा सुद्धा बोलतात.
अरे मुंग्या आहे तिथं का चावतील त्याला.
अहो कामाचे साप पकडा घेतले ना.
सर अंडी देण्याचा सीझन आहे का याचा काय? कारण की ही साईज जरा दिसायला लागले.
नाही, सीझन होऊन गेले अंडी द्यायचं ना.
हा म्हणजे साईज अशा दिसायला लागल्यात, नाही तर ह्या साईज दिसत नव्हत्या.
हे पावसाळ्यानंतरची, पावसाळ्यात नंतर निघालेली जी पिल्ल आहेत ना ती आहे ती.
हम्म तो तिकडे नानेटा बोलतायत अजून.
हे तस्कर आहे, तस्कर.
साप आहे तो, साप आहे.
नानेटा पण साप आहे, हा पण साप आहे.
हे बघ,
आपल्याकडचा साधा सोपा हिशोब आहे की अंगावरती पट्टी म्हणजे साप विषारी.
हे घ्या, घ्या ना, घ्या ना.
इनिशियरी.
हा बिनविषारी,
चा- चाव चावत नाही का?
बिलकुल चावत नाही.
दादा घेतो का?
आणि जरी चुकून चावला तरी औषधाची गरज नाहीये.
नाही मारायचा नसतं.
आला कुठून? ते काय सगळीकडे असतात ना, आता इथंच सोडा त्याला कुठेतरी.
नाही ना,
गार एकदम खालून.
बघतो सर.
कांडोरा ते बोलतात कांडोरा. आपण तस्कर.
तस्कर आहे, तस्कर. काय म्हणताय, बरे आहात ना?
हम्म
बिनविषारी देऊ तर
काय नाही
आहेच बिनविषारी, आम्ही नाही बोलत आहेत.
आहे का?
आहे तो.
हा आहेच तो बिनविषारी.
तुम्हाला तर माहित झालं एवढी वर्ष किती वेळा किती वेळा माणूस हा साप पकडा जोडीला आलाय.
ए ताई पकडते का?
प्लास्टिकच्या पिशवी.
आपण नेचर ब्युटीच केले तेवढी तर काय करायचं.
त्याला ऍक्च्युली काढायला पाहिजे इथून रोड.
नको नको, जाईल.